Navi Mumbai रायगडच्या पावनभूमीत आवाज इंडिया नावाची मराठी वृत्तवाहिनी नव्याने पदार्पण करत आहे. दलित, वंचित, मागासलेल्या आणि उपेक्षित समाजाला त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आवाज इंडिया ही वृत्तवाहिनी नेहमीच कटिबद्ध राहील. आवाज इंडिया या मराठी वृत्तवाहिनीचा शुभारंभ सोहळा वाशी येथील अशोका बँक्वेट हॉलमध्ये संपन्न झाला आहे. या शुभारंभ सोहळ्याला माजी मंत्री अविनाश म्हातेकर, माजी खासदार रामशेठ ठाकूर, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेश बारशिंग, युवा नेते प्रीतम म्हात्रे, RPI जिल्हाध्यक्ष महेश खरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष अरविंद नाईक, मनसे उपशहर प्रमुख विनोद पार्टे आणि आवाज इंडिया या वृत्तवाहिनीच्या आधारस्तंभ संपादिका राहिताई भिडे यांच्यासह शेकडो मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून गोरगरिबांचा, अन्यायग्रस्त नागरिकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवून त्यांच्या समस्या सोडवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येणार असून निर्भीडतेने शहरातील प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आवाज इंडिया वृत्तवाहिनी करेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी केला आहे. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चॅनलचे संचालक स्वप्नील खरात, Navi Mumbai रायगडचे bureau head Yogesh Mahajan, PR प्रतिनिधी विलास भोसले, पालघर प्रतिनिधी कांतीलाल जाधव, मुंबई प्रतिनिधी राजेंद्र साळवे यांनी विशेष मेहनत घेतल्याबद्दल त्यांचेही विशेष आभार व्यक्त करण्यात आले.
आवाज इंडिया या नावाचं एक नवं TV channel Navi Mumbai रायगडच्या दृष्टीनं मुख्यतः अशा रीतीने हे चॅनल सुरू करण्यात आलेलं आहे. अतिशय अगदी चांगलं ध्येय घेऊन त्यांनी हे चॅनल सुरू केलेलं आहे. आवाज सत्याचा असं यांचं ब्रीदवाक्य आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं उगाच काहीतरी भडक बातम्या देण्यापेक्षा जर जो काय अन्याय, अत्याचार गोरगरिबांवर असं होत असेल, दीनदुबळ्यांना दाबलं जात असेल, तर त्याच्याविरुद्ध भरपूर कडक असा आवाज उठवण्याचं हे या चॅनलचं धोरण आहे. राहीताई या त्याच्या मुख्य प्रवक्त्या आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांचे सर्व जे सहकारी आहेत या सर्वांनी अतिशय मोठ्या अशा ध्येयानं हे चॅनल सुरू केलेलं आहे.
या चॅनलला शुभेच्छा देतो. या भारत देशामध्ये भारतीय संविधानाचं रक्षण करण्याचं आणि सर्वसामान्य माणसांच्या व्यथांना आवाज देण्याचं काम हे चॅनल करेल. जे लोक नाडले गेलेले आहेत, ज्यांच्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, ज्यांचे हक्क हिसकावून घेतले जात आहेत, अशा सर्व लोकांच्यासाठी हा चॅनल आवाज उठवेल, त्यांच्या न्याय मागण्याला न्याय मिळवून देईल, शासनाला योग्य त्या प्रकारे मार्गदर्शन करेल. आज जी दुरावस्था या भारत देशामध्ये सर्व मीडियाची झाली आहे, ही दुरावस्था हे चॅनल दूर करेल. ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होत आहेत या सर्व गोष्टींना विरोध हे चॅनल करेल, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देईल अशी आमची अपेक्षा आहे.
आवाज इंडिया TV चॅनलसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण Navi Mumbai आणि रायगडमध्ये एक नवीन चॅनल आपल्या सगळ्यांसोबत एक येत आहे आणि खरोखर याचे सर्वेसर्व आधारस्तंभ भिडे मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम, मी या सगळ्यांना देखील धन्यवाद देतो. कारण भिडे मॅडमचं नाव देखील एक पूर्वीच्या म्हणजे एक ज्येष्ठांमध्ये जे घेतलं जातं त्यांचं एक आवर्जून नाव घेतलं जातं आणि हे चॅनलचे ते सर्वेसर्व आहेत. तर नक्कीच गोरगरिबांपर्यंत ज्यांचा जो आवाज दबून राहू नये त्याच्यासाठी हा आवाज महत्त्वाचा ठरणार आहे असं मला वाटतं. कारण काही गोष्टी अशा आहेत की जोपर्यंत पत्रकार बंधू किंवा भगिनी या जोपर्यंत आवाज हा चांगला उठवत नाही किंवा जोपर्यंत बातम्या चांगल्या देत नाही तोपर्यंत त्या बातमीचा आवाज कोणी ऐकत नाही असं मला वाटतं.